आमच्या Venkatesh Nandanvan, Venkatesh little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळी निमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील एक दोन गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities: separate electric D P, main road चाळीस फुटी डांबरी रस्ता,
Drainage line, अंतर्गत पंधरा फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त एक ते दोन गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर, बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर त्रेपन्न ऑब्लिक चौदा. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेपन्न एकोणचाळीस शून्य सहा.
आणि अठ्ठ्याण्णव नव्वद शून्य एक एकोणऐंशी अठ्ठावीस.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. पुरंदर तालुक्याला वरदान ठरलेल्या पुरंदर उपसा योजनेच्या बंद पडलेल्या दुसऱ्या पंपाची चाचणी पार पडली. ती यशस्वी झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या मध्ये आनंदाचं वातावरण आहे. याच निमित्ताने आज पंप नंबर पाच वाघापूर येथे पुरंदरचे विद्यमान आमदार विजयबापू शिवतारे, पुरंदर उपसाचे कार्यकारी अभियंता शेट्टी साहेब, उप अभियंता जयस्वाल तसेच सर्व पुरंदर उपसाचे कार्यकारी अभियंते, लाभार्थी शेतकऱ्यांची बैठक पंप नंबर पाच वाघापूर मोठ्या उत्साहात पार पडली. यावेळी विजयबापू शिवतारे यांनी या योजनेची टेक्निकल माहिती घेऊन यामध्ये काय काय बदल करता येईल, जे स्पेअर पार्ट, इलेक्ट्रिकल पॅनल व मोटर कालबाह्य झाले आहेत त्या लवकरात लवकर बदलून पूर्ण क्षमतेने पुरंदर उपसा चालवण्यात येईल असे शेतकऱ्यांना सांगितल्यामुळे शेतकऱ्यांनी टाळ्यांच्या कडकडाटात आमदार शिवतारे यांचे आभार मानले. कार्यकारी मुख्य अभियंता शेटे यांनी शेतकऱ्यांना सांगताना दोन हजार पंचवीस डिसेंबरपर्यंत तीन टी एम सी पाणी शेतकऱ्यांना पुरवण्याचा निर्धार आम्ही केला असून आपण सर्वांनी सहकार्य करावे असे सांगितले. निधीच्या बाबतीत टेक्निकल टीम मागेल त्यावेळेस फंड उपलब्ध केला जाईल असे शिवतारे यांनी सांगितले. शेतकऱ्यांनी विचारलेल्या अनेक प्रश्नांची योग्य उत्तरे देण्यात आली. या कार्यक्रमाची प्रस्तावना व स्वागत पुरंदर शिवसेना युवक अध्यक्ष ॲडव्होकेट नितीन कुंजीर यांनी केलं. यावेळी विजय शिवतारे यांनी आमदार झाल्यामुळे नक्कीच पुरंदर तालुक्यातील विविध योजनांना फायदा होईल आणि ड्रीम प्रोजेक्ट पूर्ण होतील यात शंकाच नाही असे नितीन कुंजीर यांनी सांगितले. यावेळी अनेक गावातील सरपंच, उपसरपंच, योजनेचे लाभार्थी शेतकरी या प्रसंगी उपस्थित होते. आपण पाहतात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
बापू, आज अ, पहिल्यांदाच पुरंदर उपसावरती तुम्ही आमदार झाल्यानंतर बैठक झाली. तालुक्यामधून म्हणजे प- या लाभ क्षेत्रातल्या अनेक शेतकऱ्यांनी या ठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, अनेक मागण्या आपल्याकडे केलेल्या आहेत. काय मीटिंगमध्ये झालं आज, काय सांगाल?
पुरंदर उपशाच्या पंपावर आज मीटिंग झाली, पण गेले दीड महिना पाच मीटिंग प्रशासकीय बैठका घेऊन मेकॅनिकल, सिव्हिल, इलेक्ट्रिकल आणि ऑपरेशन अशा सगळ्या executive engineer, chief engineer, E D, executive director म्हणजे या सगळ्यांच्याबरोबर मीटिंग घेऊन सगळी व्यवस्था केली, म्हणून दुसरा पंप सुरू झाला. तिसरा पंपसुद्धा एक दोन एक महिन्यामध्ये चालू करण्याचं माझं प्रयोजन आहे. चौथा पंपसुद्धा रेडी करून ठेवायचा, म्हणजे तीन सतत चालतील आणि एक पंप स्टँड बाय असेल. एखादा पंप खराब झाला की दुसरा चालू करायचा. पुढच्या दोन ते तीन महिन्यामध्ये सगळे पंप व्यवस्थित कसे होतील या बाबतीतली काळजी आपण घेतोय. पंपाचे जे सक्शन आहेत ते लोखंडाचे आहेत, त्याच्यामध्ये एक प्रॉब्लेम झालेला आहे. व्हर्टिकल पंप आहेत त्याचे जे सक्शन पाईप आहेत ते सगळे स्टेनलेस स्टीलचे करायचं असंही ठरलं आहे. त्या बाबतीत मी शासनाची मान्यता मी घेणार आहे. सगळे पंप व्यवस्थित चालले तर कुणालाही पाणी कमी पडणार नाही. दोन गोष्टी आणखी एक लक्षात आलेल्या आहेत की अनेक शेतकऱ्यांनी, आपले शेतकरी मेन लाईनला भोकं पाडून जे लाईन घेतले त्याच्यामुळे अडचण होते. पुढे पाणी जात असताना टेलला पाणी जातच नाही आणि यांचं पाणी चोवीस तास चालू राहतं. म्हणून असं आता एक्झिक्युटिव्ह इंजिनियरशी आमचं ठरलं आहे की जिथे जिथे लाईन आहेत जास्त त्या ठिकाणी मेन लाईनने बारा इंचाचा पाईप, अठरा इंचाचा पाईप जोडून हेडर बनवायचं आणि त्या हेडरला सगळ्या लाईन जोडायच्या. म्हणजे जेव्हा पाणी पुढे जात असेल तेव्हा ते हेडरची इथली जी वॉल आहे ती बंद केली की पुढच्या हेडरचं सगळ्या लाईन बंद राहते. ती कोणी उघडली तर पोलीस केस करायची. अशा प्रकारचं हे त्याच्यामध्ये थोडासा मेकॅनिकलला खर्च वगैरे जाईल, परंतु आम्ही तो करणार आहे. आणि
दुसरा प्रश्न, सोलरवरती आपण हा योजना.
सोलरच्या बाबतीमध्ये पूर्ण राज्य शासनाने तो निर्णय घेतला की उपसा सिंचन योजना सगळ्या सोलरवर टाकायच्या. सोलरचा सरकारचं सोळा हजार मेगावॉट एवढं लक्ष आहे. नऊ हजार मेगावॉटचं त्यातले ऑर्डर झाल्या, आदेश झाले आणि सगळे कामं सुरू झाली. पुढचे जे सात हजार वॉट्स आहेत ते साधारणतः ह्या दहा पंधरा दिवसामध्ये त्याचं टेंडर निघेल आणि ते सुद्धा देखील दिलं जाईल. आणि मग या सोळा हजार मेगावॉटमधून उपसा सिंचन योजनांना जास्त टार्गेट केलेलं आहे की उपसा सिंचन योजना शेतकऱ्यांच्या त्याच्यावर चालवायचं म्हणजे दिवसा पाणी देते. आता शेतकऱ्यांना आपण काय करतो, सवलतीच्या दरात पाणी देतोय, त्याच्यामुळे रात्रीचा जेव्हा इंडस्ट्रियल यूज कमी असतो त्यावेळेस रात्रीची फक्त आपण देतो आणि त्याच्यामुळे त्या रात्रीच्या याच्यामुळे अडचणी होते की साप चावणे काहीच अशा अनेक प्रकार होतात. सोलार झाल्यानंतर शेतकऱ्यांना दिवसा पाणी मिळेल आणि म्हणून अतिशय प्रचंड चांगली अशी योजना आहे. असंही आता शेतकऱ्यांच्या सगळ्या पंपाचं झिरो केलेलं आहे, त्यामुळे त्याच्यातला सगळ्यात मोठा फायदा हाच आहे की सोळा हजार मेगावॉट एकदा सोलरवर तयार झालं की ते तीन रुपये दहा पैशाने घेतलं तरी जेवढं क्रॉस सबसिडी इंडस्ट्रीकडून येते त्याच्यापेक्षा कमी पैशामध्ये शेतकऱ्यांना फ्री वीज देऊ शकतो आपण. आताही आता फ्री वीज केल जाहीर केलेलं आहे आणि म्हणून सोलारवर हे सगळं अख्ख्या महाराष्ट्रातलं जाळं उभं करून सोळा हजार मेगावॉट सोलारवर करायचं असा प्रयत्न जो चालला आहे, त्यातले नऊ हजार मेगावॉटचे प्रकल्प सुरू झालेले आहेत.
बापू, अ, ना निरेतून नाझऱ्याला पाणी आणणार आहात आपण, काय योजना आहे आपली, काय मत?
आणि ती योजना अशी आहे की बारामतीची एकोणतीस गावं प्यायला पाणी नाही. पन्नास वर्षात ते झालं नव्हतं. ते लोकसभेच्या दरम्यान मी जेव्हा फिरलो तेव्हा माझ्या लक्षात आलं. त्यामुळे निरेतून निरा मिळते भीमेला उजनीच्या खाली आणि सगळं पाणी वाहून जाते कर्नाटकला, आणि म्हणून ते पाणी वाहून जाणारं पाणी त्याचं नीट फेरनियोजन करून शंभर दिवस जेव्हा पाणी वाहून जातं ते मोठ्या पंपाने उचलून नाजरं भरणे. नाजरं वर्षातून दहा वर्षातून एकदा भरतं. नाजरं भरलं तरी एक टी एम सी पाणी तिथे झालं आणि नाजऱ्यापासून ते नाजरं भरून जो उत्सर्ग होईल ते खाली मोरगावपर्यंत सगळं अख्ख्या करेच्या पात्रामध्ये साठवून ठेवायचं आणि ते पाणी एकदा पात्रात साठवलं तर दोन्ही बाजूच्या विहिरी चार्ज होतील, विहीर बागायत होईल आणि मग एका ठिकाणावरून कुठून तरी उचलून ते पाणी उपसा सिंचन योजना करून सगळीकडे दिलं जाईल.
धन्यवाद.
शेतकरी लोक ज्या संकटाने ग्रासले होते त्या संकटाचा तारणहार आणि असा एक कुटुंब प्रमुख महाराष्ट्रामध्ये बापू आम्हाला अभिमान वाटतो. एकमेव तुम्ही असे आमदार आहेत की ज्यांनी निवडून आल्यानंतर घोषणा केली की मी पुरंदरचा आमदार नाही, राज्याचा नेता नाही, तर मी पुरंदरचा कुटुंब प्रमुख आहे. आम्ही आम्हाला नशिबान समजतो की तुम्ही आमचं पालकत्व घेतलंय. बापूचं काम सांगायचं म्हटलं तर शेर की झलक सबसे अलग. बापू आमदार झाले, गावगावचे सत्कार आम्ही आग्रह केला पदाधिकाऱ्यांनी. बापूंनी म्हणले सत्कार थोडेसे बाजूला ठेवा, मी तुमचे सत्कार घेण्यासाठी आमदार नाही झालो. मला पुरंदरच्या जनतेने चोवीस हजार मतांच्या लीडने कुठल्याही पैशाचा एक रुपयाचा वाटप न करता, कुठलीही आमिष न दाखवता नैसर्गिक प्रेमाने मला चोवीस हजार मतांनी निवडून दिले. मला त्या लोकांचं उत्तरदायित्व स्वीकारलं पाहिजे. मी लोकांची जाणीव ठेवणारा माणूस आहे. लोकांनी माझ्याकडं पुरंदरचं भविष्य पाहून पुरंदरच्या तरुणांचा उज्ज्वल भविष्यकाळासाठी मला मतदान दिलंय. तर ह्या लोकांसाठी आमदारकीचा मिळालेला प्रत्येक मिनिट, दिवसातले चोवीस तास मी कारणी लावल. इथून पुढचा माझा प्रत्येक वेळ, प्रत्येक टाइम, प्रत्येक क्षण ह्या लोकांच्या भविष्यासाठी असेल.
दोनच डिझाईन कॅपॅसिटी चार
आठच दिवसामध्ये आमदार नंतर माऊली पहिली मिटिंग आम्हाला फोन आले, सिंचन भवन मिटिंग लावा. पुरंदर उपसा सिंचन योजनेच्या बाबतीत सोप्या भाषेत सांगायचं म्हटलं प्रल्हाद आप्पा, ज्याप्रमाणे माणसाच्या शरीरामध्ये नस असते, ती नस रक्त इकडून तिकडे नेण्याची नगर साहेब काम करते, त्याप्रमाणे आमच्या सगळ्या इथं उपस्थित शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आम्ही अठ्ठ्याण्णव सालचा दुष्काळ पाहिलाय, खूप वाईट दिवस पाहिले.
त्यांची सॉफ्ट कॉपी मला पाठवा.
आमचं जीवन सुजलाम सुफलाम सुखी करण्याचं काम जर जे आमची नस करते, ती आमची नस म्हणजे कुटुंबाची नस असणारी ही जी वाहिनी आहे ती आमची जीवन वाहिनी पुरंदर उपसा आहे. ही वाहिनीवर आमचं सगळं जीवनमान अवलंबून आहे.
पाच वर्षापूर्वी बापू मंत्री होते, बापूंचा काही चुकीच्या गोष्टीमुळे पराभव झाला. बापू पुरंदरच्या लोकांना पण वाटलं नाही की पुरंदरच्या म्हणजे तुमच्या पराभवामुळे आपलं एवढं मोठं नुकसान होऊ शकतं. प्रत्येक शेतकऱ्याचं दोन लाख, तीन लाख, पाच लाख नुकसान झालं. पुरंदर ज्या प्रश्नांच्यावर होता बघा, म्हणजे परिस्थिती काय होऊ शकते दादा. पाच वर्षापूर्वी प्रश्न होते गुंजवणीचं पाणी आणायचे. पाच वर्षापूर्वी प्रश्न होता पुरंदर उपसा एकोणीस टक्क्यावर आणली, ती सौर ऊर्जेतून मोफत कशी करता येईल. पाच वर्षापूर्वीचा प्रश्न होता आंतरराष्ट्रीय विमानतळ पुरंदरला आलं पाहिजे. हा प्रश्न कोणाच्या काळात होते? बापूंचे होते. बापूंनी व्यासपीठ तयार केलं होतं. आणि बघा वाईट परिस्थिती, पाच वर्षानंतर बापू नुकसान आमचं सगळ्या पुरंदरकरांचं झालं. पाच वर्षानंतरचे प्रश्न निर्माण झाले, वायरमॅन ऐकत नाही. पाच वर्षानंतर प्रश्न निर्माण झाले, तलाठी ऐकत नाही. पाच पाच वर्षानंतर प्रश्न निर्माण निर्माण झाले, पुरंदर उपसा योग्य चालत नाही, बंद पडली. अडीच ते तीन वर्ष दुसरा पंप बंद आहे. बापू म्हणजे पुरंदर पुरंदरच्या नागरिकांचा जो प्रगतीचा ग्राफ आहे वर गेला ग्राफ एकदम रिव्हर्स झाला. लोकांना कळलं, लोकांची जाणीव झाली, आवाज चळवळ निर्माण झाली आणि ह्या लोकांच्या घराच्यावर जो नांगर फिरवण्याचं काम झालं त्याचा परिणाम म्हणून लोकांनीच इलेक्शन हातात घेतली. आणि बापूंची निवडून येणं हे बापूंसाठी गरजेचं नसून पुरंदरच्या भावी पिढ्या शेतकऱ्यांसाठी गरजेचं आहे, हा सगळ्यांनी निर्धार केला आणि त्याचा यश म्हणजे बापूंचं हे चोवीस हजार मतांनी आलेला विजय विजय जो आहे तो पुरंदरच्या लोकांच्या स्वप्नासाठी निर्माण झालेला आहे. बापू आपल्या बाबतीत जास्त बोलणं उचित ठरणार नाही. आपल्या बाबतीत थोडक्यात बोलायचं म्हटलं तर चोवीस तास पुरंदरच्या प्रगतीसाठी, पुरंदरच्या तरुणांसाठी, पुरंदरच्या शेतकऱ्यांसाठी, त्यांच्या प्रश्नासाठी झटणारा, अहोरात्र रात्रीच्या बारा एक वाजता फोन कर केल्यावर एक दोन रिंग मध्ये उचलून तुमची समस्या सोडवणारा असा माणूस, असा कुटुंब कुटुंब प्रमुख आम्हाला लाभलाय, हे आम्ही आमचं भाग्य समजतो. बापू तुम्हाला उज्ज्वल म्हणजे राजकीय आयुष्य आहे आणि पुरंदरच्या शेतकऱ्याच्या वतीने तुम्हाला शंभर नाही शंभर वर्षापेक्षा जास्तीचं आयुष्य आम्ही सगळे देवाजवळ प्रार्थना करतो. पुरंदर उपसाचा आजचा विषय म्हणजे बापू आम्ही एका वाक्यात सांगायचं म्हटलं तर आमच्या पुरंदरच्या सगळ्या थोड्या वेळ तरुणांचं म्हणणं होतं याच्यासाठी केला होता अट्टा असं की बापू आमदार व्हावा. बापू आमदार झाले, प्रश्न सगळे माऊली सगळे का मार्गाला लागलेत. पुरंदर उपसा सगळे अधिकारी लोक आहेत, आता आता कार्यकारी अभियंता स्वतः आहेत, बाकीचे धुमाळ साहेब आहेत, लगड साहेब आहेत, सगळे अधिकारी स्वतः बसून आहेत. बापू स्वतः, बापूंच्या बाबतीत एक जमीनची बाजू दिलीपराव सांगण्यासारखी अशी आहे, बापूंना सगळ्या विषयातलं सगळं कळतं. म्हणजे अगदी पाईपची साईज काय असते, त्यातून पाणी किती येतं, त्यातून किती एकर जमीन भिजते, ड्रिपला प्रेशर काय लागतं, पंपाची कॅपॅसिटी काय, तुमच्या स्टार्टरची कॅपॅसिटी काय. त्यामुळे इथं आपण नशिबाने महाराज की शंभर टक्के ज्ञान असलेलं आपलं नेतृत्व आहे. बापूंच्या माध्यमातून पाच वर्षामध्ये पुरंदर उपसाच नाही तर संपूर्ण पुरंदर तालुका सुजलाम सुफलाम होईल. आपली पाणीपट्टी आप्पा एकोणीस टक्के बापूंनी अडीच वर्षापूर्वी केली. बापू तुम्ही आम्हाला भरपूर दिले, पण आमचं म्हणणं आहे की तुम्हीच आम्हाला सांगितलं की समाधान राहायचं नाही, प्रगती दिशेने जायचं. तुमचं जे स्वप्न आहे की आपला पुरंदर तालुका महाराष्ट्रातला देशातला एक नंबरचा तालुका झाला पाहिजे.
ते करण्यासाठी आमच्या पण अपेक्षा तुम्हीच वाढवून ठेवल्यात. त्या पद्धतीने तुम्ही सुद्धा पुरंदर उपसाच्या बाबतीत अजून काही चांगल्या योजना तुमच्या डोक्यात कल्पना असतील, सौर ऊर्जा प्रकल्पासारखा प्रकल्प असेल, मेंटेनन्स सारखा विषय असेल तर तुम्ही शंभर टक्के आम्हाला न्याय देताल ही अशा अपेक्षा बाळगतो. आणि आपण आमदार झाल्यापासून कालच दुसऱ्या पंपाचं टेस्टिंग झाले, पाच वर्ष ग्रहण लागलेली योजना त्या ग्रहणातून सुटलेली आहे आणि कालच चार ते पाच तास जवळपास पंप चाललेत आणि साहेबांनी पण सांगितले पंप चालतील, दोन पंप चालले तर बापू आपण मार्गदर्शन करा, आबा तुम्ही पण आहे, सगळे शिवसेना आहे. पण बापूच्या बाबतीत सगळ्यांना मला एक सांगायचंय, बापूचं म्हणणं आहे की आता शिवसैनिक बाकीचे पक्ष विक्ष सोडा, सगळ्यांनी एका कुटुंबासारखं राहा, पण आपली पण जबाबदारी सोडवणे काका माझं म्हणणं असं आहे, मी पण तुमच्यातलाच एक शेतकऱ्याचा पोरगा आहे, आपण सुद्धा जर पुढचा माणूस आपल्यासाठी एवढा झटतोय तर जात पात पंथ भेद पक्ष सगळं आपण सगळ्यांनी विसरू. रामगुरुजी आलेत का, सगळ्यांनी सगळे विसरू, सुफलाम करू शकतो आपण यांच्या मागे उभं राहण्याने पुरंदरचं हित आहे एवढं मी बोलतो आणि माझे दोन शब्द प्रास्ताविक संपवतो. यानंतर शेतकऱ्यांच्या काही सूचना असतील त्या सूचना मांडाव्यात, पण बापू तत्पूर्वी नवीनच कानेटकर साहेबांच्या बदलीने म्हणजे निवृत्तीनंतर आपल्या पुरंदर उपसाचे म्हणजे जिल्ह्याचे कार्यकारी अभियंता म्हणून जे जे आलेत ते आपले शेटे साहेब यांचा सत्कार आपण करावा अशी मी आपल्याला विनंती करतो.
तर त्या वेगवेगळ्या पाईप साईजच्या निदान दोन दोन चार चार पाच पाच दहा दहा वॉल स्टॉकमध्ये ठेवा. फुटल्यावर मग ती परत पाणी वाया गेलं वगैरे त्याच्याऐवजी थोडा शटडाऊन घेतला अर्धा एक तासात. त्यामुळे ते जे बोललं त्याने स्पेअर पार्ट जेवढे लागतात तेवढे स्पेअर पार्ट जे बंद पडतात पंप, मग त्याच्यामध्ये रिले असतील, इलेक्ट्रिकल असेल, मेकॅनिकल असेल, नॉन रिटर्न वॉल असेल, वॉल असेल, जे काय असेल ते स्पेअर आपण करून ठेवावे, तो स्टॉक ठेवावा. ॲक्च्युली तो प्रकार झालाच नाही साहेब, इन्व्हेंटरी शून्य आहे. खरं म्हणजे एवढा मोठा जेव्हा हे आपलं राम भरोसे चाललंय म्हणून चाललंय, पण आता आपण ते परफेक्ट प्रोफेशनल पद्धतीने चालू. तू जे आता सांगितलं तशा मीटिंग, दोन मीटिंग मी जयस्वाल साहेब हे चीफ इंजिनियर पासून ईडी पासून सगळे आणि तिन्ही सिव्हिल डिपार्टमेंट, इलेक्ट्रिकल, मेकॅनिकल आणि ॲक्च्युअल ऑपरेट ऑपरेशन करणारे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, अशा मीटिंग दोन तीन झाल्या.